Hello friends, welcome to my new blog. Before watching my channel, please like, share, comment and subscribe. Friends, आज माझी आहे शांती, तर आम्ही पेटात जाणार आहे कचेश्वर मंदिरात. फ्रेंड्स, आता तिथं गुरु येऊन बसले पण आणि आम्ही इथं अजून तर थांबले. मग पप्पांचं होतं अजून आवाज अजून नाही झाले. फ्रेंड्स, हे माझे बाबा आहे, तर हे का.
ते येऊन बसले घेऊन तिथं 9:30 वाजता म्हटलं.
मग 9:30 तर आज तास एक वाजले ना, आपल्याला 10 वाजता जायचं, 10 वाजता पोहोचायचं. 9:30 वाजता जायचंय का?
हे केस खराब होत नाही ना माझे.
तिकडे बघा, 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 तिकडे बघा. फ्रेंड्स, आता आपण चाललोय बेटात मंदिरात. चला.
कचेश्वराचं मंदिर.
पप्पा, माझा माईक कधी येणार आहे? माईक
4 तारखेला.
4 तारखेला. आज किती, 2 आहे का? फ्रेंड्स, आता 9 झाले, आता वाजले 9:47. नाही नाही का? फ्रेंड्स, आता इथं कलर देत आहे या झाडांच्या. फ्रेंड्स, झाडांच्या बाउंड्रीला आता कलर देत आहे व्हाईट कलरचा. मागे गेला. आणि हे बघा, हे बजरंगबलीचं.
कचेश्वराचं मंदिर. हे कोपरगावातून चाललो आम्ही.
फ्रेंड्स, आता हे इकडं आमचं न्यू बस स्टँड झालंय. फ्रेंड्स, आता आपण छोटापूर पुलावरून जाणार आहे.
स्वामी समर्थांचं.
फ्रेंड्स, स्वामी समर्थाचं मंदिर आहे इकडं आणि हे आहे हनुमानचं मंदिर. आणि आता हे बघा, आला छोटा पूल आणि छोट्या पूलच्या खाली आहे गोदावरी नदी. तर हे बघा, ही आहे गोदावरी नदी. फ्रेंड्स, इथं आहे ना फिश पण पकडता येतं, फिश पण. फ्रेंड्स, ते बघा आमच्या संजीवनीचा बोर्ड आणि इकडं आहे KGS college.
फ्रेंड्स, हे आहे KGS college. तिकडे मोठा पूल ना फ्रेंड्स, समोर मोठा पूल आहे. हवे तर तो मोठा पूल आहे, तो मोठा पूल आणि हा छोटा पूल.
सरळ सरळ.
फ्रेंड्स, आता हाय बेटातला एरिया. तर बघा.
आहे नाही.
थांबा थांबा,
काय काय?
मोठा खड्डा आहे.
एक मिनिट, मी बघू का?
आता
बाबा,
मोठे.
लय मोठं आहे का?
तुमच्यातलं एक रस्ता आहे,
हळू घे.
जाऊन द्या.
एकदम मुंगी सारखी काढायला पाहिजे.
15 मिनिट. फ्रेंड्स, इकडं विटा बनतात. तर हे बघा इथे. अय्यो अय्यो, अगं लय हलकी.
जय जय शिव शंभो, जय जय शिव शंभो.
फ्रेंड्स, आता आपण पोहोचलोय कचेश्वराच्या मंदिरामध्ये. तर हे खूप क्यूट मंदिर आहे कोपरगावातलं.
जय जय शिव शंभो, जय जय शिव शंभो.
पाण्याचं.
महादेव शंभो,
फ्रेंड्स, सूर्याचा प्रकाश आहे ना.
वरती पडतोय, या गणावरती पडतोय. ते तिथून येतोय आणि हे इथं पडतोय. हे काय इथं पडतोय ते सूर्याचा प्रकाश. हा सूर्याचा प्रकाश येताना इथं पण पडतोय, तिथून पडतोय.
हे बघा ना कसं वरच्या ह्याच्यातून सूर्याचा प्रकाश पडतो इथं.
हो ना.
हा? ही पूर्व बाजू आहे.
हा पप्पा, पण हा तो
पूर्व बाजू आहे. पूर्व बाजूतून त्या ह्याच्यातून मग प्रकाश पडतो. तो चौकोनी आहे ना, चौकोनी याच्यामधून इथं बरोबर प्रकाश पडतो.
पप्पा, पण दोन्ही साईडला आहे ना.
आणि बरं का, ही प्रकाश म्हणजे इथं महत्व आहे. इथं सूर्याचा प्रकाश बरोबर मूर्तीवर पडतो.
हा. पप्पा, पण इथं पण आहे ना, इथं ब्लू ब्लू आहे आणि इकडं फुल येलो आहे.
हा,
असं का बरं आहे?
कुठे गेलोय?
इकडं येलो आहे ना आणि इकडं ब्लू.
नाही, हे खाली व्हाईट आहे ना, हे बहुत ब्लॅक कलर आहे.
नाही नाही, ते तिथं ते होल आहे ना, तिच्यामधलं आतलं ब्लू आहे ना.
मग हा हा, येस येस येस, ब्ल्यू म्हणजे ते स्काय आकाश आहे ते सगळं.
नाही, तिकडचं ब्लू आहे, इकडचं येलो आहे, असं का बरं?
इकडं प्रकाश आहे, सनलाईट पडतो इकडं.
सनलाईट पडतोय त्याच्यावर. नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः
वंश, हे कोपरगाव मधलं बरं का मंदिर, कोपरगाव पेठ मधलं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे.
शिवाय.
चल.
फ्रेंड्स, आता मी दक्षिणा देतोय.
Yes.
Friends, आता माझी पूजा आहे, तर मी आता पूजायला चालले.